नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं जया रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत हेल्दी आणि एकदम टेस्टी असा डोसा. चला तर तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता रेसिपी बनवण्यासाठीच म्हणजे हेल्दी डोसा बनवण्यासाठी इथे मी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ एक तास भिजत घातली होती. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत आणि डाळीसोबतच आता आपण याच्यात टाकणार आहोत चार पाच लसणाच्या पाकळ्या, चार हिरवी मिरच्या, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता आणि पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्यानंतर बारीक वाटून घेणार आहोत. हे बघा, असं बॅटर झालं पाहिजे एकदम बारीक मस्त. त्यानंतर ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि असंच मी सर्व वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. त्यात हवं तितकं पाणी टाकायचं आहे. एकदम असं पातळ पण नको आहे आणि जास्त घट पण नको आहे, असं बॅटर हवं आहे आपल्याला. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. लगेच इथे मी तवा गरम करायला ठेवला होता आणि लगेच आपण डोसे करून घेणार आहोत. तव्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि रुमालाने पुसून घ्यायचं आहे. नंतर त्यावरती तेल टाकायचं आहे आणि उलथाण्याने ते पांगून घ्यायचं आहे, म्हणजे डोसा चिपकत नाही. तव्यावरती बॅटर टाकून डोसे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तुम्ही लोखंडाचा किंवा तुमच्याकडं जो पण तवा असेल तो वापरू शकता. सगळ्या याच्यावर हे डोसे खूपच छान होतात आणि खूपच लवकर पण होतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि अजून छान छान रेसिपी बघण्यासाठी जया रेसिपीला नक्की फॉलो करा. एक बाजूने भाजला गेलेला आहे, तेल लावाय टाकायचं आहे दुसऱ्या बाजूने आणि मस्त असा दोन्ही बाजूने आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे आणि एकदम टेस्टी असा आपला डोसा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व डोसे बनवून घेतलेले आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.